पडशील ना, चल चल बाबू, वर नाही चढू, चल. चलो. ते जाऊ दे.
डाळ डाळ
तर इकडे टाकली मम्मीने डाळ शिजत पुरणासाठी आणि इकडे कांदे भाजले आणि इकडे ना खोबरं बारीक करून ठेवलं.
आणि भात पण झाला.
खरं मसाला मीच करणार होते आमटीचा, पण bhargav नेमकाच उठला आणि आता बघू, मी मम्मीला थोडीशी मदत करेन.
हा, आता आम्ही दोघी करणार आहोत. मी आता इथे चहा ठेवलाय, हे बघा चहा.
मस्त आता आम्ही मस्त चहा पिऊ. बाहेर पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय भारी. हा,
तिकडं पोरगं ना आता मावशीला हाणू राहिला काका. ते बघ ना. नाही काय करीत मावशीला. बरं
कसं घाबरलं पाहिजे,
हा,
कॅन्सल.
घाबरला ते दाजी त्याचे केस
गावल बिवल दाखव दाखवा ना तिला त्याचा व्हिडिओ काढ दाखवा.
त्याला असं वाटू राहिलं का मावशीला काका काय करू राहिला मशीन.
काय नाही करत आहे, काय नाही. ते नाही का असे केस छान छान.
आम्ही गाडी गाडी खेळतो गाडी गाडी छान छान. ये बरं इकडं.
काकाने मारलं, कोण मारलं?
पळत आला.
मावशीला मारलं, मावशीला.
जाम गोंडूला आहे ग मापा मावी लावानीच गोंडूला झाला आता.
म्हणजे त्याने तो घाबरला आणि त्यांनी तिकडे पळायला पाहिजे. आमची बी ऑलरेडी
तर आता आहे ना सासूबाईंना मस्तपैकी चहा बनवला, तुम्ही बघू शकता.
झालाय मस्त असं चहा.
चार चार पाच पाच कप माझा कप कुठे आहे?
तर आहे ना आता मी करणार होते ते मसाला, पण bhargav नाही केला.
कॅन्सल.
तर आता मम्मीला आहे ना थोडंसं पुरण वगैरे करू लागते, म्हणजे पुरण बारीक करून देते आणि मग मम्मी पोळ्या करीन छान छान.
प्याला आहे काय आहे ना.
बाकीचे मग वीराला आणि bhargavला सांभाळतील.
बाईला दे, तुला घे.
एक वेळ बाल ग, हे म्हणजे क्यूट बाला. चल माय मावशीकडे जाऊ आपण. माय मावशी काय करते रे?
माय मावशी
माय मावशी
माय मावशीने सोडलं मोठा लोक. त्याने जर पाहिलं तर त्याची गाव
तुम्ही दिलं करून तसं.
मी तिला करून म्हणजे मग लाईट दोनदा तीनदा गेली आणि मग तो काय घेऊन फिरवतो.
आणि आणि दाजी ना तिचे केस सेट करून देत होते.
मग मी मारून ठेवायचं मशीन.
bhargavला वाटलं काय करू राहिले, लगेच तिला जाऊन टाकला.
मार्गाला वाटलं ते मावशीला काहीतरी मशीन नाही हेच करू राहिली. कर बघू बाबा, बघू बाबा, बघू बाबा.
तर आता मम्मी करणार आहे मसाला भात.
साराचा मसाला काढलाय, कांदा भाजला आणि खोबरं भाजलं, कोथिंबीर घेतली.
आणि डाळ टाकते.
हम्म.
तर इतका फास्ट स्वयंपाक बनावा लागेल, उशीर झालाय खूप. bhargav, तू पण लागणार मला. चल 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 चल, म्हणजे बाल ग ग बाई स्वयंपाक करू लागणार आहे. हा, आणि ह्या पोरांना नुसती आजी लागते. आता ह्या दोघींचं आवरलं का मग ह्या मला मदत करू लागणार आहे. आता डाळ शिजवली, भात शिजवला, आता मसाला काढला आणि भजे तर माहीच करणार ना आता.
हा.
तू काय करणार आहे?
तू सांगशील ते पुरण बारीक करून देते आणि बाकीचं मसाला बारीक करून देते.
हा, तू पुरण बारीक करून दे, तू पीठ तर मळूनच ठेवेल.
वाटलं असतं तो मसाला बारीक करते मी.
हा हा, तुम्हाला आहे ना काय करून माहिती का, पुरणाचं काम तुझ्याकडं, भजेचं काम माईकडं, बाकीचं मी करते.
काहीच नाही.
हा bhargav, तू काय करू लागणार आहे? bhargav दादा, तू काय करू लागणार मला? छान बोल बाई. माझी सोनू नगुणाची बाई. आपले दादा कुठे? दादा दादा खोबरं देऊ तुला, खोबरं.
दादा गेला बघ.
दा दा.
चला आता मी करते मसाला बारीक, तर मम्मी बार घेते. म्हणजे गोंदश पोलो म्हणजे पोडगी
हे आपल्या देवांशला आपण व्हिडिओ कॉल करू ना ग. व्हिडिओ कॉल करू हा आपल्या दादाला.
कडू ना म्हणा.
थोड्या वेळाने आवरल्यावर व्हिडिओ कॉल करू बरं का. 2-3 दिवस पाहुण्यांच्या याच्यात टाइमच नाही भेटला. नाही खायची बाबा, नडी तो अटकन ते. हा
चलो. अहो, काय बारीक झालंय पुरण. मम्मीने तर इथंच काम तमाम करून टाकलं.
तुम्हाला बारीक करायची गरजच नाही ठेवली.
हा ये बघ, काहीच नाही ठेवलं तिने.
परतवता परतवता
परता परतावताच पुरण झालंय त्याच.
माझ्या लक्षात आलं, म्हणलं याने करून पाहू आपण.
इकडं पुरण मम्मी शिजवून देते आणि मग बारीक करायला काहीच नाही राहणार तसं पण थोडंसं बारीक करावं लागल.
नाही करावंच लागेल बारीक, राहतं त्याच्यात ते.
आणि इकडं गुळवणी तयार झाले. मी मसाला बारीक करू का तोवर?
बस का सुपू? सुपू बस का पुरण?
हा बस बस मम्मी अगं.
बस ना.
हम्म.
हे काय झालं ना घट्ट
हम्म हम्म मस्त भारी झालं.
आहे ना? येईल ना तो हे काय बस ना.
हा बस.
किती भारी झालं खरंच
हम्म.
आहे ना. एक परतवता येतं आणि बारीक करता येतं.
इकडचे नसेल जात का ग बैल गावात?
गेले ना त्यांची.
हम्म?
ए, लय पळत रे आता बरं का. लय सुटत आहे. लय पळत आहे आता जोरात.
मी आईला त्यांना म्हणले ना इकडे घेऊन या, नांद्याला सांगितलं ना बैल इकडे घेऊन या.
हा.
आता पुरणाचं काम झालं, सार करून घेते.
हम्म. ओके, बारीक करू का मी?
सार देते कुकरमध्येच टाकून.
बारीक करू का ते?
हा कर.
हम्म.
लय पळतो आता.
पण लय पळतो बुवा आता, नुसता गोळीवाणी सुटतो.
Bhargav
हा.
चांगल्यापैकी पळता येते त्याला आता बाय.
Bhargav Bhargav. वीरा मस्त रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. क्यूट क्यूट माझी पिल्ली, ही माझी गड गड पिल्ली कधी तयार झालं.
हाय बोल हाय. डिंग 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 डिंग. आम्हाला गरम हो राहिले, गरम हो राहिले आम्हाला.
बाय बाय पिल्लू. वरती चालली बाळा तू, वरती चालली जुजू करायला.
आता कशाला वरती, आता कशाला वरती आता नाही वरती.
बाय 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 बाय. हे बघा कशी वॉकर मध्ये खेळते. माझे खोलतोय मस्त मस्त म्हणजे. पकडा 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 बाहेर पकडली पकडली पकडली. किती मज्जा येते त्याला पाना.
भार्गव माग पडशील नाही ना.
दिल्ली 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 दिल्ली. माग लागन माग लागन. ये ये, चला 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 चला.
वीरा पण आमची तयार झालेली आहे. वीरा आहे ना नुसती भार्गव बघू राहिली.
शिवदादाचं वाकर आहे आणि भार्गवला कामात आलंय ते
काय भार्गव दादा काय करतोय? जायचं तुला खेळायला तसं भार्गव दादा संग खेळायला जायचं.
खेळतो.
आता मम्माचा आवाज तिकडं, मम्मा आता
सपना आता इथं वाट मसाला, साराचा मसाला.
अरे बघू पडशी, अरे बघू बाबा.
सार म्हणजे काय ग?
पाय गुतो ना, पाय गुतो, पाय
सारच म्हणायचं ना?
सार आमटी, कटाची
गुतला गुतला
हा,
आमटी.
गुतला आणि पाय गुतला
साराची आमटी म्हणजे आमटी बनवणार सार ना, सार सार आम्ही सार म्हणतो आणि कटाची आमटी पण म्हणतात.
काय बर का पाय गुततो त्याचा, त्याचा गुततो, रडत पण दुसऱ्याच्या पायाला
नाही नाही बाई, ते लय लागत आहे.
लय लागत त्याला लाग. भारी का नाही? नात आली मला भजे काढ आता गरम गरम निवत करायचं ना त्याला. हा
कोण काढायला पाहिजे भजे, मी का डोने दाजींनी?
म्हणजे कोणी कोणते काढले भारी काढले ना.
काय
डोने दाजींनी काढायला पाहिजे की मी काढायला पाहिजे आहे भजी?
ऐकून काढायला पाहिजे भजे. हा तेच तू पाहुणी म्हणायला, पाहुणे लय त्रास देता येत नाही, पण जाऊ दे एखाद दिवस काढ.
जाय जाय. मग काय पाहुणे.
पोळ्या करते सपना, भजे करायचे अजून.
भजे बाकी अजून आहे ना. इकडं पिठाची तयारी भज्याची, इकडं पोळ्यांची. चल
म्हणले मी भजे करतो, मग मी म्हणलं
हा सपना पण मला म्हणे दाजी मी करते म्हणे.
मी तिकडं केले आमटी बिमटी, मी आमटी केली आहे.
सार बाय सपना माझा सार दाखव ना.
बाई आमटी आधीच मी सांगितलेलं मी केली.
पाय ना मग.
आमटीचा मसाला मी केलाय.
त्या बघा मसाला आहे ना, मी काढला, सपनाने वाटला आणि मी नाही, पण तू वाटला ना मसाला, वाटायची मेहनत घेतलीस ना.
मुद्दा म्हणले बर का मम्मीनीच केलाय. टाइमपास
येऊ का?
उकडा. ये देखो आमटी इकडे चालू आहे कढी.
भात कढी
ते गुळवणी पालत होईल.
त्यात गुळव नाही का?
हा
इकडे नैवेद्य चालू आहे, नैवेद्य मी करू का?
हा नाही करते मी आता.
करू. तर आता इकडे आहे ना दोन्ही दाजींचे चालू आहे भजे.
लाईटर लाईटर.
लायटर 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 कुठं गेलं लायटर? डबा द्यायचंय.
Okay ma'am.
तिला ना लय म्हणजे भूक लागली असं, पटकन डबा देते.
बाई मम्मीला किती सासूची चिंता ग.
बाई मग सासूला जीव लावला तर पुण्याचं काम आहे.
अगं ते चांगलं राहतं.
आईला विचार.
इतक्यात उठला बाई. काय मी म्हणलं उठणार नाही लवकर, लगेच उठला पण bhargav.
सबू.
हो.
अगं लाय लाय.
हा आणते.
कुठे गेले ते? ते तिकडे ते याच्यातच का?
इथं पुरणाच्या पोळ्या चालू आहे. पुरणाची एक साधी आहे, पुरण आहे ना.
त्याच्यात उलट नाही का हो?
चालू आहे कुरडाया, भजे, पापड.
लाय आला डब्याच्या.
आता bhargavला मुरमुरे द्यायचे मला. ये देखो हमारे मदर की.
थांब.
कशी पुसून घेतली जरा फडक केला चांगला.
पलटो.
तूप तूप आहे तूप.
तूप लावायचं का? तूप आहे ना?
तर ना इथं आता पूजा झाली आहे, नैवेद्य पण दाखवून झालेले आहे आणि
वेद्यात खुसखुस.
त्याला चालू कर ना, चालू नाही केलं.
देवपूजा केलेली करेली.
तुझं असं गोल नाही होत ते, असं चौकन होतं का?
आणि हा वत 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 हा. तर इकडे झाले आता पोळ्या. आता मम्मी इथं देवपूजा करते. मी मगाशीच केली पण व्हिडिओ काही शूट नाही केला माझ्या ह्याच्यात, कारण वीरा होती मांडीवर आणि bhargav आजीकडं. आता मग पटकन पूजा करून घेतली, बैल वगैरे मांडले आणि त्यांचे नैवेद्य वगैरे दाजींनी दाखवून दिले. आणि इकडं आता मम्मीची चालू आहे पूजा. टीका लाव का आम्हाला? लाल लाल टीका लावा ना कुंकू.
बघ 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 बघ.
हम्म हम्म.
अरे बापरे, बालगो काय भारी दिसतंय,
टिक्का लावला.
काय भारी दिसतंय.
हा चल तुला दाखवते.
लय भारी गं. अरे शिवाय गाल
इकडे वीरा बसली आजीकडं. हे बघ तुझा टिक्का बघ, हे बघ बाबू, हे म्हणजे बाबू, हे म्हणजे पिल्लू. माझ्या पिल्लूने माझं कसं टिक्का पुसून टाकलाय, कुंकू पुसून टाकलं थोडस. इथे चालू आहे हळदी कुंकू.
हळदी कुंकू प्रोग्राम. ये ना.
लाव.
चौथं विराला लावा लागेल.
हम्म.
गाई गाई
आ.
गाई गाई
तुला वाटलं मला लावू लागेल.
हा,
तिला झोपच आली ग. गाई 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 ग गाई गाई.
विराला चालत नाही का? हा
नाही चालत नसेल का?
मम्मी तू काय म्हणली, काय चालत नाही?
लहान लहान आहे ना ती, सटवायच्या ताब्यात असते ना, तिला कुंकू नाही चालत.
कुठे बैल? चला बैल बैल बैल. आंबा आंबा आंबा
देवा लागला.
चल.
आंबा चला बाबा बाबा बाबा.
माझी घे ना शूटिंग.
आईला तर टाकला जाऊ.
चला बंगल्यावर.
बस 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 बस.
हा, बंगल्यावर लागते ना
दिवा लावा आधी, दिवा लावा आधी, दिवा लावा.
चपात्या.
बंगल्यावर काय ना, पण आलेच बुवा आहे का नाही?
मग
पहिले तिथे यायचे गावात.
घरी नव्हते, मग आले डायरेक्ट.
बाबा होते घरी, पण बाबांनी घेतलं घर लावून.
ए, खोबऱ्याची वाटी आणावं लागेल.
किती होत्या? किती जोड्या होत्या?
तांब्या.
किती जोड्या होत्या?
एवढं एकच आपली
नाही,
नाही नाही, गावात किती जोड्या होत्या ना?
लय होते.
आपल्या गावात एक ते दोन होते.
गावात नाही, शनी मंदिरापाशी डीजे चालू
एक यांचा आजारी पडेल ना, ताप यायली त्याला.
लय उशीर केला रे यायला पण.
उशीर झाला, मग पायी पायी आलो मी.
आणि मग ते निवडायला टाइम लागला. एका बाईला ताप येईल.
हा.
बापरे.
आजारी आहे बैल. नाही तुला मग तू आवरला नसता मग.
हा ना.
एवढे गोरे 25-25
अरे त्याला पाया पाडाव.
हा, पाया पडाय त्याला.
हजार लागले एवढेच.
नीट आणा, इकडं आणा.
पाहिलं बाबा, एक 30 आणि एक 25 आहे.
हा ना, एवढेच असे.
काय लाग, काय लाग?
पाया पाडा म्हणलं त्या पोराला.
हा, पाया पडायला आणा त्यांना.
हा, पाय पडून एक दारात येईल ना आता.
पोरांना
हा,
हा मग.
मग मी आणू का?
पाय पडत पाय.
मग
हा.
हा, आण आण.
आणा जा दे ना. तिने पाहिलं, तिने आता
हा
त्याने पाहिलं, आता पाया पडून घे.
तिने पाहिलं त्याला, पाया सोडला ना त्याला.
ते काय पाहू राहिले, आण.
चल रे, ते कुठून पाहते.
वीरा
नाही पाया पडून
मला ये बाप्पा, ये दे बाप्पा गाडी.
खाली टेकव ये डोकं खाली.
डायरेक्ट काढले ना.
असे
जरा कासरा जरा हातात.
पडू दे. जे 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 बाप्पा.
इथं आणा ना, हात लावून त्याला.
भीती वाटते रे.
हात लावून नाही बरं.
नाही या या.
मार.
ये ये, काय काय नाही, काय नाही,
हा, मारी त्याला
मारी त्याला चालत
काय नाही करत.
मारीत राहिले चिंगट.
ए, नीट धर, नीट धरा, नीट
या
काय ये
धरा,
खाली या, या खाली
ये इकडे
नीट धरा.
या खाली.
ये ये.
यो बाप्पा,
धरा, हातात धरा.
जरा
ते खायली तिने मध्ये.
थांबा आई, थांबा आई, थांबा.
हा.
घोडा लय भारी झाला रे आता.
हा.
पहिले लय बारीक होता.
मोठा आला तो.
काय किती 15,000 पडला ना?
ओ तात्या, ते नका घालू.
हा, तिथं 25 ला पडला,
15,000
ते नका घालू.
15 15 पडला,
जाऊ नको का?
नाही नाही, त्याला ते घेऊ नका, भाडं सगळं घेऊन करू.
आपल्या इथं 30 ला पडला होता.
भाडं थोडं.
सगट गहू आहे ना बर्थडेला आता.
त्याला चालत नसतं बैल.
जाऊ थोडे पार नाही काय
एवढे
गुजरात, गुजरात.
एवढे एवढे नाही काय होत.
7,500 लागली का?
याच्यापेक्षा लहान आहे, याच्यापेक्षा लहान आहे ती.
त्याला आहे ना भिजून लागत, हे सगळंच
हा ना,
गुजरातवरून पेतेच आणेल, पेतेच.
राहते पोटात. याला खाऊ दे किती तरी.
एवढे एवढेचे बारीक नाही.
हा, जा खाली. मी खोबऱ्याची वाटी आणते बरं.
अय, कुत्रा लहान थोडी.
हा हा, आणते.
कुत्रा सुद्धा आलं.
गप रे गप.
बाईच वाढला, पाय सटकन सुटले त्याचे.
हा, ते डांबरी.
गप.
का डांबरीला?
हा, याच्याच घेऊन चाललो तुम्ही त्याला.
वा वा वा.
त्या तिथं न्याला, पाय सटकन सुटले त्याला माग.
मग टेम्पोत ना इकडून.
हा, पाहिलं ना टेम्पोत नेलं.
चला इकडे बघा सगळे, इकडे बघा, इकडे बघा.
काय?
मला एवढं थांबा मला.
बाबा.
तर मला कमेंट येत होती की तुझे व्हिडिओ का बरं लेट होतात, तू खूप लेट व्हिडिओ टाकते. कारण त्याचं कारण असं आहे की bhargav जो आहे ना तो मला खूप त्रास देतो आणि मी इकडे आलेले मम्मीकडे, त्याच्यामुळं तो थोडासा अजून रमलेला नाही, कारण त्याला माझी एकटीची सवय होती. घरी असताना तो फक्त माझ्याकडे राहायचा, त्याचे पप्पा कायम ड्युटीलाच असायचे, त्याच्यामुळं तर त्याला माझी सवय लागून गेलेली आहे. आणि तो खाली पण जास्त खेळत नाही, त्याला फक्त उचलून लागतं आणि मग त्यामुळे मग तो इथे कोणाकडे जात नाही, मम्मीकडे जात नाही, आजीकडे जात नाही, मावशी काकाकडे दोघांकडे पण जात नाही. म्हणजे असं थोडंसं जातो 2-1 मिनटासाठी, पण जास्त वेळ काही राहत नाही. त्याच्यामुळं मग मला एडिटिंग करायला टाईम भेटत नाही.
पूर्ण वेळ त्याला सांभाळावं लागतं, कारण तो खाली पण थांबत नसल्यामुळं त्याला सारखं घेऊन फिरावं लागतं. आणि मग मला एडिटिंग करता येत नसल्यामुळं मग माझे व्हिडिओ लेट येतात. तर आता हा व्हिडिओ पण खूप लेट झालेला आहे. तर इथून पुढे आता मी ट्राय करीन लवकर लवकर व्हिडिओ टाकायचा. आता तसं तर द्या bhargav आता थोडा थोडा रमायला लागलेला आहे आणि असं म्हणजे सगळ्यांकडं थोडं थोडं राहायला लागला आहे. आणि तो झोपल्यानंतरच मी व्हिडिओची एडिटिंग करत असते आणि त्यामुळे मग मला असं म्हणजे नाही का पूर्ण व्हिडिओ लवकरात लवकर पाठवता येत नाही, अपलोड करता येत नाही. त्यामुळे हा पण व्हिडिओ खूप उशिरा येतो आहे. हा बैलपोळ्याचा व्हिडिओ आहे, पण म्हटलं चला आता टाकून देऊ, राहिलेला आहे तर. बाकीचे तरी काही काही व्हिडिओ मी अपलोड केले नाही, डिलीट करून टाकले, कारण खूप उशीर झाला होता म्हणून म्हटलं नकोच टाकायला. तर मग हा होता तर म्हटलं हा टाकून देऊ आता. आणि कमेंट पण येत होत्या, तर त्यामुळे मग तुम्हाला कारण सांगितलं आहे आता कशामुळे माझे व्हिडिओ येत नाही. तर bhargavमुळं सगळं म्हणजे नाही का हँडल करावं लागतं मला त्याला. आणि आता थोडासा रमल्यामुळे मी थोडंसं ट्राय करीन आता लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न तर करणारच आहे. तर अशा पद्धतीने ते बैलपोळा साजरी झाला. आणि मी आता माहेरला आहे, तर इकडं भारी वाटतं खूप असं बैलपोळा वगैरे सगळे सण व्यवस्थित होतात. शहरामध्ये अशा सगळे सण केले जात नाही, आणि केले तरी आपल्या घरच्या घरीच, फक्त असे बैल वगैरे काही येत नाही. तर इकडे मस्त असे बैल वगैरे येतात, त्यांना ओवाळतात आणि खायला वगैरे देतात. असं सगळं इकडं छान असा बैलपोळा होतो. तर ह्या वर्षी माझा बैलपोळा माझ्या मम्मीच्या घरी होता. तर इथं सगळं झालं होतं, आवरलं होतं आणि नंतर मग बैलपोळा हे बैल वगैरे गेल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केले. तर चला मग आता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.